नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता राकेशने शलाकाला धमकवण्याचा प्रयत्न केला, परंतु आता शलाका ही धमकवण्यामध्येच आता त्याच्या हातातून तिचा जीव गेलेला असतो. राकेशला आता खूप टेन्शन येते, कारण आता ह्या शलाकाच्या बॉडीचं काय करायचं? आता जर आपण यामध्ये अडकलो तर मात्र आपण यामधून सुटका नाही होऊ शकत. मग काहीतरी आपल्याला प्लॅनिंग करावे लागेल. आणि तर आता ईश्वरीजीने तर आपल्याला शलाकाला शोधण्यासाठी बाहेरसुद्धा लवकरात लवकर आवरून बोलावलेलं आहे. नक्की मी काय करू असा आता राकेश विचार करत असतो. आणि आता शलाकाबद्दल जर ईश्वरीने आणखीन काही माहिती गोळा करून अगदी शलाकाच्या पुरावापर्यंत जर ती पोहोचली तर मात्र अवघड होईल. काही करून आपल्याला हे प्रकरण आता दाबावं लागेल. म्हणून तो आता जी बॉडी आहे तर ती पूर्णपणे आता ती लांब असं टाकण्याचा प्रयत्न करतो, कारण आता ह्या शलाकाच्या कारस्थानामध्ये आपण गुंतायला नको आणि जर यामध्ये अडकलो तर मात्र आपलं यातून बाहेर पडणं अवघड आहे. काहीतरी आपल्याला करावंच लागेल. ईश्वरीपासून आता आपल्याला अगदी सावध राहावं लागेल, म्हणून तो आता असे ठरवतो. त्यानंतर आता इकडे अर्णवला सारखं ईश्वरी आणि राकेश यांच्याबद्दल आठवत असतं, कारण आता ईश्वरी ही शलाका अजूनपर्यंत तिचा तपास नाही, तिचा फोनसुद्धा स्विच ऑफ येतोय. नक्की मग शलाका गेली कुठे असेल? तिच्या नवऱ्याने मात्र काहीतरी केलं तर नसेल ना, असं सारखं मात्र आता या ईश्वरीला वाटत असतं. शलाकाताई कुठे गेले असतील, त्यांचा काही तपाससुद्धा नाही. नक्की त्यांच्या बाबतीत काय घडलं असेल या प्रत्येकबद्दल आता विचार करत असते. तेव्हा आता राकेश आता म्हणतो की हे बघा, नक्कीच त्यांच्या नवऱ्याने काहीतरी केलं असेल आणि शलाका नाही तर त्यांच्या नवऱ्याला घाबरून निघून गेले असतील, असे काहीतरी बहाणे तो आता ईश्वरीला दाखवण्याचा प्रयत्न करतो. परंतु आता ईश्वरीच्या डोक्यामध्ये सारखं तेच असतं आणि शेवटी आता ईश्वरी ही ऑफिसला जायला तिला उशीर होतो आणि इकडे अर्णव तर सारखं ईश्वरी का आली नसेल तिची वाट बघत असतो आणि ईश्वरीची वाट बघता बघता त्याला आता ती राकेशबरोबर तर गेली नसेल ना, आणि हा राकेश नक्की आहे तरी कोण याबद्दल आपल्याला आता माहिती मिळवावीच लागेल. नक्की राकेश तिचा कोणी आहे की काय असं तो आता खूप काही विचार करत असतो. त्याला आता थोडंसंसुद्धा आता चैन काही मिळत नाही. तो सारखा ईश्वरीबद्दलच विचार करतो. राकेश कोण आहे, तो राकेश ईश्वरीचा कोणी बॉयफ्रेंड वगैरे आहे का, आपल्याला शोधून काढावंच लागेल. आता अर्णवला तर सारखं टेन्शन येतं. तो ऑफिसमध्ये असतो आणि तेवढ्यात तेथे लावण्य येते. लावण्य म्हणते की अरे तू कसला विचार करतोस आणि तू सारखा तर तुझ्या त्या PA बद्दल इतका विचार करतो का?
तेव्हा आता त्याच वेळेस ईश्वरी येते. तर ईश्वरी आल्यानंतर आता अर्णवचा चेहरा खुलतो आणि ईश्वरीसुद्धा आता अर्णवकडे बघून खूप खुश असते, कारण आता ईश्वरी आल्यानंतर अर्णवला तर आनंद होतोच. परंतु आता लावण्यासमोर ईश्वरी आता अर्णवसोबत इतकं छान बोलत असते, कारण ती अर्णववर खूप खुश असते. कारण आता अर्णव मात्र ईश्वरीची बॅग देण्यासाठी तिच्या घरी गेलेला असतो, म्हणून ती खुश होते. आणि आता ईश्वरी घरी नसल्यामुळे अर्णव सरांचे आभारसुद्धा तिने मानलेले नसतात, म्हणून ती आता अर्णवला म्हणते की अर्णव सर खरंच thank you, thank you so much, कारण तुम्ही माझ्या घरी माझी बॅग घेऊन आलात त्याबद्दल. तेव्हा आता हे ऐकून मात्र लावण्याचा आणखीन जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की एका मामूली पियेच्या घरी अर्णव राजशिर्के म्हणजे AR fashion इंडस्ट्रीचा मालक हा मात्र ईश्वरी देसाई PA त्याची आहे आणि तिच्या घरी मात्र तो म्हणजे तिची बॅग घेऊन गेलात एका नोकरासारखं, म्हणजे तो इतकं तिच्या पुढे पुढे करतो की काय. म्हणून आता ईश्वरी गेल्यानंतर लावण्य अर्णवला हे सर्व जे काही म्हणते तर ते मात्र आता अर्णवला म्हटल्यानंतर अर्णवला खूप राग येतो. अर्णव लावण्याची चांगली जिरवतो. तर लावण्य म्हणते की हे बघ, या कंपनीमध्ये जे काही आता हक्क घेण्याचे निर्णय आहे ते मलासुद्धा आहे, मी सुद्धा ह्या कंपनीची बिझनेस पार्टनर आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ, ज्यावेळेस ज्या दिवशी तू ही कंपनी जॉईन केली होती त्या दिवशी मात्र ती माझी मुलगी आहे म्हणून तिला स्पेशल ट्रीटमेंट देण्याची गरज नाही, हे मात्र तुझ्या डॅडाने त्यावेळेस मला समजावले होते. तेव्हा लगेच लावण्याला खूप राग येतो. लावण्य म्हणते की याचा अर्थ असा होत नाही की माझ्या डॅडाने जरीही मला कंपनीचे अधिकार द्यायला सांगितले नसतील, परंतु याचा अर्थ असा सुद्धा होत नाही की कायम तू माझा अपमान करशील म्हणून. तुझं हे प्रत्येक गोष्टीत ऐकून घेण्यासाठी मी ईश्वरी देसाई तुझे PA नाही. तेव्हा आता अर्णवला खूप राग येतो. तुझ्या आणि तिची बरोबरी नाही होऊ शकत, कारण ती जे काही आहे ते सगळं काही तुझ्यापेक्षा हुशार आणि चलाख आहे, जे काही करते ते अगदी बेटर करते. ते ऐकून लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्याचा जळफळाट झाल्यानंतर मात्र आता लावण्याला इतका राग येतो. लावण्य म्हणते की आता ह्या मुलीला आत्ताच्या आत्ता ARच्या आयुष्यामधून काढायला हवं, म्हणून तिने आता ARच्या आयुष्यातून तिला काढायचं तर त्यासाठी तिचा जे काही तिला या कामावरून हाकलून द्यावं लागेल. आणि आपण जर तिला असं काहीतरी ऑफर दिली तर ARचे जे काही तिने पैसे घेतलेले आहे आणि ते लॉकेटविषयी त्यांचं जे काही सुरू आहे आणि त्यामुळे ती लॉकेट जर हे घेऊन गेली तर मात्र ती कंपनी घेऊन सोडून जाऊ शकते आणि ARच्या आयुष्यातून तिला काढण्याचा हा केवळ आणि केवळ एकच मार्ग आहे. म्हणून आता लावण्य प्लॅन करते आणि जे काही आता फॉरेनचे क्लायंट आलेले असतात तर ईश्वरीने त्यांना खुश करून मात्र जे काही आता या कंपनीला खूप मोठा फायदा करून दिलेला असतो, त्या बदल्यात आता जे काही 60% ही फी आहे तर ती 60,000 रुपये ईश्वरीच्या अकाउंटवर जमा केलेली असते कंपनीच्या इन्व्हेस्टमधून. आणि ती ईश्वरीकडे येते, ईश्वरीला म्हणते की हे बघ, तुला कंपनीने इतकी मोठी ऑफर दिलेली आहे. तर ईश्वरी म्हणते की मग माझं काम तर झालं, आता मला इतके मोठे 60,000 रुपये मिळतात, तर आता अर्णव सरांचे पैसे फिटले, म्हणून आता ही कंपनी मी अगदी सोडू शकते. तेव्हा आता ती लगेच आपलं जे काही लेटर आहे तर ते लेटर मात्र अर्णवला देण्यासाठी येते. अर्णव म्हणतो की हे काय, तू असं कसं वागू शकते? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, आपलं जे काही ठरलं होतं ते ठरलं होतं, मी तुमचे पैसे पेड केले, आता तुम्ही माझं लॉकेट परत द्या आणि मी आता इंदोरला जायला मोकळी झाले, आता हे जॉब मी नाही करू शकत. अर्णव इतका वेडापिसा होता, आता हे ईश्वरीला कसं थांबवू आणि कसं नाही हे त्याला कळत नसतं. आणि ते आता ईश्वरीला विचारतो की तुला हे सर्व कोणी दिले, म्हणजे ही ऑफर कोणी दिली? तेव्हा आता ईश्वरी जाताना लावण्याचं नाव सांगते. तेव्हा आता लावण्याचं नाव सांगितल्यानंतर अर्णवला आणखीनच राग येतो. अर्णव म्हणतो की आता ह्या लावण्याला काही झालं तरी मात्र कंपनीतून बाहेर काढावं लागेल, तरच मात्र आपण ह्या लावण्याचं जे काही सुरू आहे ते थांबवू शकतो. आता एकतर ईश्वरीला थांबवायला सुद्धा हवं आणि कंपनीच्या या म्हणजे हक्कातून लावण्याला सुद्धा बेदखल करावं लागेल, कारण लावण्य जे काही वागते ते केवळ एक हक्क गाजवण्याचा ती प्रयत्न करते, ती असं नाही करू शकत. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला कसं थांबवायचं, ईश्वरीला आता थांबवणं तर खूप गरजेचं आहे. तर इकडे राकेशचा सुद्धा एक प्लॅन असतो. राकेश म्हणतो की आता ह्या अर्णव सरांपासून ईश्वरीला लांब तर करावंच लागेल आणि यापेक्षा फक्त आत्याच माझी चांगली मदत करू शकते, म्हणून आता तो आत्याच्या मनात घालतो की हे बघा आत्या, आणि आता ईश्वरीला तुम्ही इंदोरला पाठवू शकतात, कारण येथील तिचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण झालं आणि तिकडे आईवडिलांनासुद्धा आता ईश्वरीची गरज असेल, मग आपण ईश्वरीला घेऊन तिकडे जाऊयात इंदोरला, कारण आता ही शलाका प्रकरण आहे तर ते राकेशला दाबायचं असतं. परंतु ईश्वरी मात्र पुरेपूर आता त्या प्रकरणाच्या मागे लागलेली असते आणि राकेशवर तिला आता थोडासा संशय यायला सुरुवात होते. परंतु राकेश मात्र ईश्वरीला म्हणतो की हे बघा ईश्वरीजी, आहो तुम्हाला आता तिकडे जावे लागेल आणि तिकडे आपल्याला इंदोरला गेल्यानंतर मात्र जी काही तुमच्या वडिलांचं दुकान आहे तर ते दुकान मात्र आता विक्रीस आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तर इंदोरला जावंच लागेल. राकेश आता ईश्वरीला इंदोरला काढून देण्याचे खूप असा प्लॅन करत असतो, परंतु आता अर्णव मात्र ईश्वरीला भेटायला येतो. अर्णव म्हणतो की ईश्वरीजी, हे बघा, तुम्ही कंपनी अगदी सोडू शकत नाही, तुमची कंपनीला खूप गरज आहे. आत्तापर्यंत माझ्याकडून जे काही झाले ते झाले, परंतु प्लीज तुम्ही कंपनी सोडून जाऊ नका. आणि आता अर्णव इतक्या विनवण्या करत असतो तर आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी विचार करते की अर्णव सर कधीही असे वागले नव्हते आणि आता मात्र ते इतके बदललेत. त्यांचं मन कसं आहे पूर्णपणे आपण ओळखलेलं आहे. सर खरंच खूप चांगले आहेत. आणि तो आता म्हणत असतो की हे बघ, जे काही केले ते लावण्या मॅडमने केले आणि लावण्याला आता मी चांगला धडा शिकवणार आहे, कारण आता लावण्याने तुला असं ऑफर द्यायला नको होती. तुला जर पैशांची गरज होती तर तुम्हाला सांगायचं होतं, मागच्याच वेळेस हे लॉकेट मी तुला परत देणार होतो, परंतु ईश्वरी तुम्हाला कायमचं सोडून जाशील म्हणून मी तुला हे लॉकेट परत केलं नाही. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझं लॉकेट का थांबून घेतलं, कारण तू मला सोडून जाऊ नये म्हणून मी तुझं हे लॉकेट सोडून ठेवून घेतलं होतं. ईश्वरी, एकदा विचार कर प्लीज. आता तुझी ह्या कंपनीला खरंच खूप गरज आहे आणि ह्या कंपनीचं जे काही आहे ते सगळं काही तुला बघायचं आहे. आईची मशीन तू चालू केली, मग आईचं स्वप्न तुला पूर्ण करायचं आहे. आत्तापर्यंत हे बघ ईश्वरी, मला कोणीही आईबद्दल कधीही विचारलं नाही. जगातील फक्त पहिलीच व्यक्ती तू आहे की माझ्या आईबद्दल तुम्हाला विचारलं, तुला तिला भेटूसी वाटतं. त्यामुळे ईश्वरी, मी तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु तूही जॉब सोडू नकोस. आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सर किती व्याकुळ झाले, त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसतंय, कारण कायम रागराग करणारा माणूस मात्र आता इतका आपल्यासमोर हात जोडतोय, आपल्याला विनवण्या करतोय, मग नक्की काहीतरी आता त्याचं कारण असेल, मग आपण सुद्धा आता इथून जायला नको. तर ईश्वरीला आता इतकं वाईट वाटतं. ईश्वरी म्हणते की बरं, काही झालं तरी आता नाही जायचं, कारण आता अर्णव सरांना आपली गरज आहे. तेव्हा आता जे काही तिला 60,000 रुपये मिळाले असतात तर ते अर्णव सरांचे ती परत करते. अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, ते पैसे तुला राहून दे, तुझ्या आईवडिलांचं जे काही दुकान आहे तर ते विक्रीच आलेलं आहे. तू ती इंदोरला का जात होते हे मला सर्व काही कारण समजले आणि तुझ्या आईबाबांचे दुकानचं कर्ज फेडण्यासाठी तू हे पैसे वापरू शकते आणि तुझं लॉकेटसुद्धा तू परत नेऊ शकते, परंतु आता तू आम्हाला सोडून कुठेही जाऊ नकोस म्हणून तो आता ईश्वरीला थांबवतो. आता आईबाबांचं लॉकेट हे सोडवण्यासाठी सरांनी मला इतकं मदत केली आणि आईबाबांचं जे दुकानसुद्धा विक्रीला आलं होतं तर ते दुकानासाठी सुद्धा हे पैसे माझ्या कामी आलेत म्हणून तिला खूप आनंद होतो. ती आता अर्णव सरांचे खूप आभार मानते. अर्णवला म्हणते की हो सर, खरंच मला आई वडिलांचं दुकान दुकानावर मात्र माझ्या आईवडिलांचं पोट भरतं. दिवसभर काम त्याच्यावर करतात, मिठाई वगैरे जे काही पदार्थ आहे ते विकून मात्र माझे आईवडील आणि नम्रताचे म्हणजे नम्रताचे ते आईवडील आहेत, माझे तर आईबाबा नाहीत, परंतु लहानपणापासून आईबाबा गेल्यानंतर त्यांनीच माझा सांभाळ केला आणि मला आई आणि बाबांचं प्रेम त्यांनीच दिलं. मी एक वेगळी मुलगी आहे आणि वेगळं रक्त आहे. कधी मला नम्रताच्या आई आणि बाबांनी मला कधीच भासून दिलं नाही आणि जे नम्रताची आई आहे ती माझी मावशी आहे, त्यामुळे आज मात्र त्यांना माझी गरज आहे आणि हे पैसे जर मी त्यांना दिले तर मात्र त्यांचं खरंच दुकान वाचू शकतं आणि माझा खूप मोठा आधार माझ्या वडिलांना भेटू शकतो. ईश्वरीने आता सर्व काही आपली कहाणी अर्णवला सांगितलेली असते. अर्णवला आता हे सर्व ऐकून अर्णवच्या डोळ्यात पाणी येतं की खरंच ईश्वरीसुद्धा किती संस्कारी मुलगी आहे. आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आईवडिलांना मदत व्हावी यासाठी ती कायम धडपडते. तेव्हा आता अर्णव तिला विचारतो की हे बघ, मला एक गोष्ट सांग, आपला जो काही गैरसमज झाला होता इंदोरमध्ये, जो काही माझा शो होता, तर त्या शोमध्ये तू अशी अचानक का आली होती, तुला कोणी पैसे दिले होते का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही सर, त्या बाबतीत तुमचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे. कारण तेव्हा मी तेथे का आले होते, कारण माझ्या बहिणीचं जे काही लग्न ठरलं होतं ते लग्न आता त्याच्या आईवडिलांनी मोडण्याचा प्रयत्न केला होता आणि जे आमचे होणारे जिजू होते तर ते हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि त्याच हॉटेलमध्ये मी त्यांना भेटायला आले होते की ज्या हॉटेलमध्ये तुमचा हा फॅशन इंडस्ट्रीचा शो होता. त्यामुळे सात्विक फॅशनचा शो मला खरंच त्या शोबद्दल काही माहिती नव्हते, परंतु हॉटेलमध्ये कुठे जायचे, जिजू मला कुठे भेटतील आणि जिजूंना भेटून जेव्हा लग्न त्यांनी मोडू नये आणि नम्रताला म्हणजे इतकं वाईट वाटू नये, कारण नम्रताचं अख्खं जीवन त्यावर होतं. एक आता लग्न तर अगोदरच मोडलं होतं आणि त्यात म्हणजे हे दुसरं लग्न मोडलं, आईवडिलांनी इतका खर्च केला, दुकान गहाण ठेवलं, मग आता म्हणून जिजूंना मी समजवण्यासाठी त्या हॉटेलमध्ये आले होते आणि त्यांच्या विनवण्या करत होते. आता अर्णवच्या स्वतःची चूक लक्षात येते. अर्णव म्हणतो की खरंच आपली खूप मोठी चूक झाली, आपण ह्या मुलीच्या पहिल्याच भेटीमध्ये तिच्याबद्दल गैरसमज निर्माण करून घेतला. अर्णवला खूप असं वाईट वाटतं, त्याला गिल्टी वाटत असतं, खरंच आपण असं करायला नको होतं, कारण आपल्यामुळे तिला इंदोर शहर सोडावं लागलं आणि इंदोर शहर सोडवून तिला खरंच खूप बदनामीसुद्धा इंदोर शहरात आपल्यामुळे झाली. आपण तिला एकदा विचारायला हवं होतं. अर्णव आता ईश्वरीची माफी मागतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही सर. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ, माझ्या माफीची एकच शिक्षा असेल की मी तुझ्या जे काही दुकान आहे तर ते दुकान परत मिळवून देऊ शकतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर, आई आणि बाबांना खूप असा आनंद होईल. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये जे काही मिळते जुळते होते ते दोघांनासुद्धा खूप छान वाटत असतं. परंतु अर्णव आता तिला राकेशबद्दल विचारणार असतो, परंतु त्या अगोदर आता तो ईश्वरीला हे सर्व विचारायला घाबरत असतो आणि आता ईश्वरीचं जे काही सत्य आहे तर ते सत्य जाणून घेऊन ईश्वरीला खूप मोठी तो मदत करतो आणि ईश्वरीच्या मनामध्ये तो पुन्हा आता एक चांगला व्यक्ती आहे म्हणून ठरतो आणि दोघांचे गैरसमज मिटतात. आणि आता राकेशबद्दल आता अर्णवला कसा खुलासा होतो हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा आता पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आता मित्रांनो लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.